नमस्कार मित्रांनो, पीक विमाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो आहे तो लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळालेला नाही आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आणि उर्वरित राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन्ही पैसे एकदाच त्यांच्या खात्यावरती रिलीज केले जाऊ शकतात. आता हे कधी पैसे येणार आहे या संदर्भात आपण पुढे माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल, सध्या आचारसंहिता चालू आहे, या आचारसंहितामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरंच पैसे येतील का? मित्रांनो, याचं उत्तर नीट समजून घ्या. हे पैसे शंभर टक्के तुमच्या खात्यावरती येणार, आचारसंहिता लागू असो या नसो. याचे मुख्य कारण म्हणजे आचारसंहिताच्या पूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून भरपूर असे शासन निर्णय घेण्यात आले होते, मंत्रिमंडळ निर्णयसुद्धा घेण्यात आले होते. या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये पीक विमाचे पैसे असतील, अतिवृष्टीचे पैसे असतील, नुकसान भरपाईचे पैसे असतील किंवा इतर काही ज्या योजना आहेत त्या सर्व योजनेला सर्वप्रथम आचारसंहितेच्या पूर्वीच मान्यता देण्यात आली. याची निधी काय जी पाठवायची होती ती निधीसुद्धा पाठवण्यात आली. निधीला मान्यता द्यायची होती ती निधीला मान्यतासुद्धा मिळालेली आहे. आता हे पैसे फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप होणे बाकी आहेत, कारण प्रोसेस चालू आहे. प्रोसेसमध्ये आता जे काही अपडेट आहेत ते अपडेट संपूर्ण आता क्लिअर झालेले आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कोणत्या भागामध्ये कसे पैसे वाटप करायचे आहेत, जे काही त्यांच्या महसूल मंडळानुसार जे काही टक्केवारी आहे ते टक्केवारीसुद्धा पूर्णपणे शासनाकडे आता पाठवण्यात आलेली आहे. आता हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यासाठी राज्य शासनाने कंपनीकडे सुद्धा पैसे देण्यात दिलेले आहेत. आता हे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. आचारसंहिताचे काही घेणं देणं नाही, हा टॉपिक ध्यानात ठेवा. आता ज्यांना पंचवीस टक्के पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाईल. आता लवकर म्हणजे कधी हे सांगा, कारण अनेक दिवसापासून आम्ही पीक विमाबद्दल अपडेट पाहत आहोत. पीक विमाचे पैसे आज येणार, उद्या येणार, त्याची आम्ही प्रतीक्षा करत आहोत. आता पैशाची जरूरत आहे. मित्रांनो, काळजी करण्याची गरज नाही. आता पंचवीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून आता हा व्हिडिओ तुम्ही काही दिवसाच्या नंतर पाहाल तेव्हा सुद्धा तुम्हाला समजून येईल की पंचवीस तारखेपासून ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे ज्या भागामध्ये वाटप सुरू झालेला होता परत आता त्या भागापासून हे पैसे वाटप होण्यासाठी सुरू होईल. ज्यांना पैसे मिळालेले होते अशा लाभार्थ्यांना सुद्धा जो काही उर्वरित पीक विमा होता तो सुद्धा त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाईल किंवा ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळालेला नव्हता अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा येणाऱ्या पंचवीस तारखेपासून एप्रिलच्या पूर्ण महिन्यामध्ये जवळपास पंधरा तारखेपर्यंत हे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्णपणे येतील, हे ध्यानात ठेवा. आचारसंहितेच्या पूर्वी मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे, निधीसुद्धा पाठवण्यात आलेला आहे. जरी आचारसंहिता आता चालू असली तरीसुद्धा तुमच्या खात्यावरती हे पैसे रिलीज होतील म्हणजे होतील. कारण याचे मुख्य कारण असं आहे, लोकसभाची निवडणूक आहे. निवडणुकीच्या पूर्वी जर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे नाही जर आले तर कल बघा कोणत्या दिशेने जाईल. त्यासाठी सरकारच्या माध्यमातून हे पैसे रिलीज करावंच लागणार आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक हे ध्यानात ठेवा मित्रांनो. आता अनेक लाभार्थी परत इथं कमेंट करतील की खरंच येणार नाही आहेत पैसे. मित्रांनो, पैसे येणार म्हणजे येणारच, गॅरंटेड पैसे ध्यानात ठेवा, येतील म्हणजे येतीलच. अशा पद्धतीने अनेक लाभार्थी कमेंट करून विचारत होते, फोन करत होते की पीक विमाचे पैसे कधीपर्यंत येणार, याबद्दल आम्हाला अपडेट द्या. मित्रांनो, हा अपडेट तुम्ही पाहिला असेल, पीक विमाचे पैसे लवकरच तुमच्या खात्यावरती रिलीज केले जातील. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.